रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हे बघा सकाळी आज पोपळजमधून सकाळी बघा आज पालखीचं प्रस्थान होणार आहे बघा. सकाळी सकाळी आता इथं भजन चालू आहे आणि भजन झाल्यानंतर आरती होईल. आरती झाल्यानंतर पालखीचं प्रस्थान होईल बघा इथं पोपळजमधून आणि नंतर पुढच्या ठिकाणी मुक्कामाला जाईल. हे बघा ते आता काकड आरतीचं भजन चालू आहे पहा. हे देऊळगाव राजाची पालखी बघा आज पोपळजमध्ये आमच्या शेजारीच मुक्कामी होती. आणि हे बघा हे आमचे हे आमचे गिरमकर पाहुणे आहेत बघा, हे आमचे हे आमचे गिरमकर पाहुणे आहेत बघा. तर आज आमची इथं भेट झाली बघा, माहीत नव्हतं पण चालतंय. चला चला. हे देऊळगाव राजा, जय जय हरी जय हरी. हे बघा आता पालखी निघाली बघा. या तुळशीवाली महिला आहेत बघा. हे बघा आता हे विठ्ठल रखुमाईच्या मंदिरातून हे बघा आता या तुळशीवाल्या निघाल्या बघा. या चला, जय हरी जय हरी जय हरी. हे बघा ये चलत.
हे बघा आता पालखीचं आता थोड्याच वेळात आता निघणार आहे बघा आता. हे बघा आता इथून पालखीचं प्रस्थान होत आहे पोपळजमधून आणि पुढील मुक्काम दहीगाव.
हे बघा आता पालखीचं प्रस्थान झालं बघा फोपळजमधनं. आता पुढं नाश्त्यासाठी एक ठिकाणी थांबन आणि मग पालखीचं पुढं दुसऱ्या गावासाठी जाईल बघा. आता आज मुक्काम कुठे? दहीगाव. आज दहीगाव मुक्कामी आहे बघा आज पालखी. तर आता इथून प्रस्थान झालं बा आता.
तुम्ही येणार आहेत काय?
हे बघा तुम्ही तुम्ही सोडायचं. हे बघा हे सोनू महाराज आहेत बघा, हे हे यांची गाडी दरवर्षी असते बघा इथं. निंबराज महाराज पालखी सेवा करतात बघा ते, त्यांचं संपूर्ण कुटुंबच असतं सेवेसाठी बघा त्यांचं. आणि गाडी ते स्वतः त्यांची घरची मंडळी सगळी इथं उपस्थित असतात. तर हे त्यांना धन्यवाद मानले पाहिजे त्यांचे. हे सगळे सगळे बोला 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 तुम्ही बोला महाराज, बोला तुम्ही बोला ना, तुम्ही सांगा ना यांच्याबद्दल काहीतरी.
गुरुजी बोल.
हा हा गुरुजी तुम्ही गुरुजी म्हणतात म्हणजे तुम्ही खरोखर.
हो, पालखी चांगली चालू आहे.
हां नाही नाही पण शिक्षक आहेत का तुम्ही खरंच?
हो हो हो.
हां नाही नाही खरं नाही, गुरुजी सगळीच गुरुजी म्हणतात, मी सुद्धा म्हणलं हो.
खरोखर गुरुजी.
नाही पण खरंच तुमच्या साथ तुमचं लईच योगदान आहे. तुम्ही आज संपूर्ण शाळा सोडून तुम्ही आज इथं पालखीत येता म्हणजे मग हे तुम्हाला धन्यवाद मानले पाहिजेत.
हो, आपल्यासारखे माणसं आहे तिथं संपूर्ण हे भक्तगण आहे, त्याच्यामुळं हा या पाल पालखीमध्ये खरोखर आनंद.
हा हा नाही भक्तगण तर आहेच सगळं म्हणायला, हे हे तर दरवर्षीच असतात त्यामुळे काय अडचण नाही. हे महाराज पण चोपदार हे दरवर्षीच असतात. हां सगळं म्हणजे अगदी सगळ्यांच्या एकोप्याने. आणि याशिवाय आपली पालखीचा आनंद म्हणजे कोणत्याच पालखीत का आनंद नाही एवढा आनंद आपल्या पालखीमध्ये.
आनंद हा खूप भरपूर आनंद आहे आपल्या निमराज महाराजाच्या पालखीत.
हो सांगा सांगा अजून काहीतरी सांगा तुमच्या बाजू.
हा सर्व सर्व वारकरी एकदम चांगल्या पद्धतीने शिस्तीमध्ये व्यवस्थित व्यवस्थितपणे पालखीचं प्रस्थान चालू आहे.
शिस्तबद्ध आहे. हां शिस्तबद्ध आहे. हां आणि सगळे हसून खेळून राहतात.
हसून खेळून आहेत, कसल्याही प्रकारच्या अडचणी नाहीत.
हां अडचणी येत नाही का.
आज सर्व ठिकाणी जेवणाची नाश्त्याची भरपूर व्यवस्थित सोय होत आहे, त्याच्यामुळं पालखीचं अनन्य साधारण असं महत्व आहे पाया.
हां व्यवस्थित सोड आणि पालखीला कुठलीच अडचण नाही, शिवाय गैरसोय काहीच होत नाही.
अडचण नाही हा, कोणी आजारी पडत नाही, काय नाही काय नाही.
कोणी काय नाही काय नाही.
संपूर्ण प- जे वारकरी आहे ते एकदम आनंदाच्या वातावरणात या ठिकाणी पंढरपुराकडे प्रस्थान त्यांचं चालू आहे पा.
हा हां चालू आहे बा. धन्यवाद. जय हरी जय हरी जय हरी जय हरी. हे बघा रेल्वे स्टेशन पोपळज, हे रेल्वे चालली बघा. जय हरी.
जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी. चांगला बेस्ट निघालाय. तुम्ही पाहता का नाही? पण पाहता ना? हा, जय हरी जय हरी जय हरी. चला, जय हरी जय हरी जय हरी. हा हा, चला. हे बघा आता ह्या सगळ्या आमच्या गाड्या बघा आता लाईनला लागल्यात बघा आता. आणि आता इथं जेवणासाठी म्हणजे नाश्त्यासाठी आता इथं थांबले बघा आम्ही. हे बघा सगळ्या गाड्या अगदी निंबराज महाराज पालखीच्या गाड्या आहेत बघा. ह्या इथं आता नाश्त्यासाठी थांबलेत बघा आता. आता नाश्ता हे बघा ह्या सगळ्या गाड्या लागल्यात लोकांची. धुणं वल सकाळी आंघोळीचे कपडे धुणं वाळायची घाई महिलांची आणि नाश्त्याची घाई. जय हरी. नाश्ता झाला का नाही अजून? व्हायचं आहे अजून, पा दिंडी येते अजून. हां, बरं आहे बरं आहे, तोपर्यंत करा आराम. हे चालेल. हा बरं आहे बरं आहे बरं आहे. घातली कपडे वाळायला तेच इथं जरा ऊन पडले जरा नाही का, कपडे वाळत्यान लगेच. हे बघा पाण्याचा टँकर. हे आमचे वारकरी बसले बघा या शाळेमध्ये. कपडे वाळायची घाई सगळ्यांची घाई बघा. ह्या गाड्या दोन दोन टँकर. तर ह्या वस्तीवर नाश्ता असतो बघा. आणि दिंडी पण पाठीमागून आली. हे बघा हे सगळं. जय हरी. हां, पोपळजपासनं एक किलोमीटर अंतरावर आहे बघा जेवणाचं ठिकाण, नाश्त्याचं ठिकाण. तर आता इथं नाश्त्याच्या ठिकाणी बघा पालखी आता आलेली आहे बघा आता इथं नाश्त्याच्या ठिकाणी.
जय हरी जय हरी. नाश्ता आता इथं नाश्ता आहे बघा. हा जय हरी जय हरी अण्णा जय हरी जय हरी माऊली जय हरी. हे बघा हे सगळे अगदी भजन म्हणा चालू पुढारी मंडळी, नाना हे ते सगळे बघा भजन. जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी. तुम्ही काय रथ सोडू नका, रथाबरोबर. रामकृष्ण हरी. निम्म्या महिला पुढं आल्यात, पुढं आल्यात नाश्त्यासाठी. जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी. हे बघा आता इथं भजन. आता परमेश्वर महाराजाचं प्रवचन झालं बघा. आता नंतर वारकरी सगळे आता नाश्त्यासाठी बघा सज्ज झाले आहेत बघा सगळे. आणि सर्वांचा आता नाश्ता हा नाश्ता होईल बघा. आता सर्वांचा नाश्ता झाला की परत पुढं पालखी मार्गस्थ होईल. हे बघा इकडे जय हरी माऊली.
हरे राम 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. हे बघा, हे महाराज आले जेवायला नाश्त्याला. हे बघा आता नाश्ता करून पालखी निघाली आणि आता इथं बघा थोडा चहा पाण्यासाठी थोडी आता पालखी थांबणार आहे बघा आता. आणि नंतर दहीगाव दहीगाव मुक्कामी जाणार आहे बघा पालखी. जय हरी जय हरी जय हरी. हा हा शिवाजी महाराज, हा शिवाजी महाराज, वा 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 वा. अण्णा वारीत आहे का? वा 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 वा, अण्णा वारीत आहेत. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. हम्म हम्म जय हरी जय हरी जय हरी जय हरी. वा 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 वा.
गाडी कुठे लावली तुमची न त्या याची?
ते थांबा. जय हरी जय हरी जय हरी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय हरी. घोडा निघालाय ना म्हणून इकडे थांबलो. जय हरी जय हरी जय हरी. वा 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 वा.
गाडी कुठे आहे?
ह्या काय ड्युटीची गाडी इथं जाय मी ना.
ही ते तुमची आहे.
नाही नाही, हाय ड्युटी आहे ना, सामा सांगतो.
ही तुमची आहे, ती नाही भांडी गुतली त्यात.